आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या अन्न उद्योगात नवोन्मेष, शाश्वतता आणि सुरक्षिततेचे जागतिक मानक स्थापन करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाची सुरुवात. अमेरिकी फेडरल रिझर्व्हकडून 4 वर्षांनंतर पहिल्यांदाच व्याजदरात कपात. जगभरातले शेअर बाजार तेजीत. आणि बांगलादेशविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. देशाच्या अन्न उद्योगात नवोन्मेष, शाश्वतता आणि सुरक्षिततेचे जागतिक मानक स्थापन करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आयोजित वर्ल्ड फूड इंडिया 2024 या परिषदेला आज पहिल्या दिवशी त्यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे संबोधित केलं. प्रगतिशील कृषी पद्धती, भक्कम प्रशासकीय यंत्रणा आणि आधुनिक तंत्रज्ञान याद्वारे खाद्य प्रक्रिया क्षेत्रात परिवर्तन घडवून आणण्यासाठी व्यापक सुधारणा सुरू केल्या असल्याचं ते म्हणाले. अन्न प्रक्रिया क्षेत्रात 100% थेट परदेशी गुंतवणूक, प्रधानमंत्री किसान संपदा योजना आणि खाद्य प्रक्रिया उद्योगांसाठी प्रोत्साहन योजना यांसारख्या उपक्रमांचा त्यांनी उल्लेख केला. सरकार लघु उद्योगांना सक्षम बनवण्यावर सरकार भर देत असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधांची मजबूत परिसंस्था तयार करत असल्याचं ते म्हणाले. या परिषदेत अन्न सुरक्षा, गुणवत्ता मानकं यासारख्या मुद्द्यांवर तसंच अन्न सुरक्षा वाढवणे, अन्नाची नासाडी कमी करणे यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या 4 दिवसीय परिषदेची सुरुवात आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं झाली. यामध्ये 90हून अधिक देश, 26 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सहभागी होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते वर्धा इथं PM Vishwakarma कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. यावेळी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि कर्जवाटप करतील. या योजनेच्या एक वर्षाच्या यशस्वी पूर्ततेसाठी ते पोस्टाच्या तिकिटाचं अनावरणही करणार आहेत. त्यानंतर ते अमरावती इथं PM मित्रा अर्थात PM Mega Integrated Textile Regions and Apparel पार्कची पायाभरणी करतील. या 1000 एकरवर पसरलेल्या पार्कची निर्मिती महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून करण्यात येत आहे. केंद्र सरकारने वस्त्रोद्योगासाठी 7 PM मित्रा पार्कला मान्यता दिली आहे. प्रधानमंत्री मोदी राज्य सरकारच्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन करणार आहेत. 15 ते 45 वयोगटातल्या तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी, रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यभरातल्या नामांकित महाविद्यालयांमध्ये ही केंद्र स्थापन करण्यात येत आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचंही अनावरण करणार आहेत.
शेतकऱ्यांचं कल्याण ही केंद्र सरकारची प्राथमिकता आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलं. केंद्र सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्याबद्दल ते वार्ताहरांशी बोलत होते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीअंतर्गत देशभरातल्या शेतकऱ्यांना 21,000 कोटी रुपयांच्या मदतीचं वाटप करण्यात आलं. याचा लाभ 9 कोटी 51 लाख शेतकऱ्यांना झाला, असं चौहान म्हणाले. शेतकऱ्यांना किफायतशीर दर देण्यासाठी आणि जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्यासाठी पीएम आशा योजना सुरू करण्यात आली आहे. सरकारने डिजिटल ॲग्रीकल्चर मिशनलाही मंजुरी दिली आहे, असं चौहान यांनी सांगितलं. मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्ते साफ करणे, रस्ते झाडणे, पाण्याने रस्ते धुणे हे काम सुरू असून यामुळे मुंबईचं प्रदूषण कमी झालं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत गिरगाव चौपाटीवरून झाली. हे अभियान 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातल्या नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. तसंच एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण आणि सौंदर्यीकरण करण्याचं काम सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. पनवेल महापालिकेनं चारही प्रभागात कचऱ्याची साठवण केलेल्या दुर्लक्षित ठिकाणी स्वच्छतेचं नियोजन केलं आहे. यासाठी आतापर्यंत राबवलेल्या मोहिमेत 5,000पेक्षा जास्त नागरिकांनी सहभाग घेत 24 टनापेक्षा जास्त कचरा गोळा केला. चंद्रपुरातही महापालिका क्षेत्रातून स्वच्छता अभियानाला सुरुवात केली गेली. त्याअंतर्गत जटपुरा गेट ते रामाळा तलावापर्यंत सफाई मोहीम राबवली गेली. प्रशासनानं गर्दीची ठिकाणं, बगीचे आणि सार्वजनिक जागांची स्वच्छता करण्याचं नियोजन केलं आहे. अकोल्यात जिल्हाभरातल्या 800 ग्रामपंचायतींनी स्वच्छता मोहिमेअंतर्गत विविध उपक्रम राबवायला सुरुवात केली. अकोला जिल्हा परिषदेत सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी आणि त्यांना डिग्निटी कार्डाचं वितरण करून या अभियानाला सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छताविषयक जनजागृतीपर पथनाट्य सादर केलं. बोरिवलीतल्या आकाशवाणी कर्मचारी वसाहतीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एक पेड माँ के नाम ही मोहीम राबवत वृक्षारोपण केलं. नवी मुंबईत स्वच्छता ही सेवा पंधरवड्याची सुरुवात कालपासून करण्यात आली. पालघर जिल्ह्यातही काल स्वच्छतेची शपथ घेऊन जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बिरवाडी आणि उमरोळी भागात मंदिर परिसराची स्वच्छता केली. अनंत चतुर्दशीनंतर निर्माण झालेली अस्वच्छता दूर करण्यासाठी स्वच्छता अभियानात नंदुरबारमध्ये आदिवासी विकास मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत काल शिवण नदीवर श्रमदान झालं. बुलडाणा इथं आज छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ, डॉ. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासह बुलडाणा शहरात 26 स्मारकांचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत झालं. त्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत आयोजित करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान मेळाव्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार आहेत.
महायुती सरकारच्या उदासीनतेमुळे महाराष्ट्रात येणारा सौर ऊर्जा प्रकल्प अन्य राज्यात गेला, असा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. समाजमाध्यमावरील आपल्या संदेशात त्यांनी नागपुरात येणारा 18,000 कोटी रुपये गुंतवणुकीचा हा प्रकल्प गुजरातला गेल्याचं नमूद केलं आहे. महायुती सरकार महाराष्ट्रात असल्यामुळे जगभरातील कंपन्या आणि उद्योगांना राज्यात उद्योग करणं कठीण झालं आहे, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. अमेरिकी फेडरल रिझर्व्हनं 4 वर्षांनंतर पहिल्यांदाच व्याजदरात कपात केली आहे. बँकेनं त्यांच्या व्याजदरात अर्धा टक्क्याची कपात करून हा दर 4.75 ते 5 टक्क्यांच्या दरम्यान नेला आहे. फेडरल ओपन मार्केट समितीच्या 2 दिवस चाललेल्या बैठकीनंतर अध्यक्ष जेरोम पॉवेल यांनी हा निर्णय जाहीर केला. महागाई आटोक्यात आल्यानं आणि बेरोजगारीची भीती वाढल्यानं ही कपात आवश्यक असल्याचं पॉवेल म्हणाले. व्याजदरात अपेक्षेपेक्षा अधिक कपात झाल्यानं जगभरातले शेअर बाजार तेजीत होते. भारतीय शेअर बाजारांनीही आज व्यवहार सुरू झाल्यानंतर विक्रमी पातळीला स्पर्श केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास आणि हरित महाराष्ट्रासाठी केलेल्या कामाबद्दल वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमकडून जागतिक कृषी पुरस्कारानं काल सन्मानित करण्यात आलं. मुंबईत एनसीपीएच्या सभागृहात झालेल्या या समारंभात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक बांबू दिनाच्या औचित्यानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतानं 2030 पर्यंत 300 मेट्रिक टन पोलाद उत्पादन क्षमता गाठण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं केंद्रीय पोलाद आणि अवजड उद्योग मंत्री HD Kumaraswamy यांनी म्हटलं आहे. पोलादातील हरितक्रांती आणि शाश्वत नवोन्मेषता या विषयावर मुंबईत आयोजित 36व्या राष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. राष्ट्रीय पोलाद धोरण हे हरित परिवर्तनासाठी महत्त्वाचं असून हे धोरण हरित तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यावर आणि संपूर्ण उद्योगात कार्बन फूटप्रिंट कमी करण्यावर भर देत असल्याचं त्यांनी सांगितलं. अकोल्यात विसर्जन मिरवणुकीत झालेल्या गदारोळानंतर परिस्थिती नियंत्रणात आहे. मिरवणुकीत जखमी झालेल्या 11पैकी दोघांवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. इतर जणांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी 68 जणांना ताब्यात घेतलं आहे. धुळे शहरात एकाच कुटुंबातल्या 4 जणांनी आत्महत्या केली आहे. पती आणि पत्नी आणि त्यांच्या 2 मुलांचा यात समावेश आहे. विषारी औषध पिऊन ही आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. मृत कुटुंबाची नातेवाईक महिला आज सकाळी त्यांच्या घरी आल्यावर हा प्रकार उघडकीस आला. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास सुरू आहे. बांगलादेश विरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताची खराब सुरुवात झाली. चेन्नईच्या चिदंबरम स्टेडियमवर हा सामना सुरू आहे. बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 6 गडी बाद 208 धावा झाल्या होत्या. 6पैकी 3 फलंदाज 10पेक्षा कमी धावांवर बाद झाले. यात विराट कोहली, रोहित शर्मा, शुभमन गिल या दिग्गजांचा समावेश आहे. यशस्वी जयस्वाल 56, रिषभ पंत 39 आणि KL Rahul 16 धावांवर बाद झाले. हसन मेहमूदनं 41 धावात 4 गडी टिपले. गौतम गंभीर भारतीय संघाचा प्रशिक्षक झाल्यानंतर भारताची ही पहिलीच कसोटी मालिका आहे.
हवामान. मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या अन्न उद्योगात नवोन्मेष, शाश्वतता आणि सुरक्षिततेचे जागतिक मानक स्थापन करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाची सुरुवात. अमेरिकी फेडरल रिझर्व्हकडून 4 वर्षांनंतर पहिल्यांदाच व्याजदरात कपात. जगभरातले शेअर बाजार तेजीत. आणि बांगलादेशविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.